हॅलो, माझे नाव मयुरी आणि मी राहते युरोपमधील एका छोट्या कंट्रीमध्ये ज्याचं नाव आहे latvia. आणि आज मी चालली आहे शॉपिंगला. तर इथे मॅक्झिमा असतं, तर तिथे आम्ही शॉपिंगला चाललो आहे, तुम्हाला पण दाखवते. तर आज आमचा विचार होता चिकन बनवायचा बेत होता. तर आता मी चालली आहे मार्केटला चिकन आणि थोडं सामान घ्यायला. तर आतमध्ये आल्यावर बास्केट घेतलं मी. तर इथे बाजूला मस्त असं त्यांनी लावलं आहे सामान. तर मस्त चालली आता मला ही सायकल खूप आवडते खेळायला, मस्त अशी स्लीप होते ती. तर म्हटलं चला आता थम्सअप घेऊया, चिकन खायचं आहे. मग थोडंसं राईस सेक्शन दिसलं, म्हटलं आता राईस पण घेऊया. तर राईस बघितला, राईस थोडासा महाग होता, पण काय करणार, ठीक आहे आता खावं लागतं. आणि घरात थोडं मीठ पण नव्हतं, तर मीठ पण घेतलं. मीठ दिसलं मला चालता चालता आणि तेलाची बॉटल देखील दिसली, मग तीही उचलली. म्हटलं तेल तर लागणारच आहे. आणि म्हटलं आता कोथिंबीर लागते चिकनला, बरोबर की नाही? चिकनमध्ये कोथिंबीर असेल तर कशी छान लागते. तिथे मोठं भाजीपाल्याचं सेक्शन होतं, त्याच्यामध्ये छोटे छोटे असे भाज्या होत्या, म्हणजेच काय कढीपत्ता नसतो म्हणा, पण आपलं पुदिना वगैरे असं वेगवेगळे, आणि त्यांच्यासुद्धा त्याच्यामध्ये होतं. तर मला आपली कोथिंबीरच भेटेना, तर मी तिला खूप ट्राय केलं शोधायला, एकदम खूप वेळा तुम्ही बघू शकता, पण मला काही भेटेनाच. नंतर जाऊन ती एका कोपऱ्यामध्ये होती कुठेतरी, आणि ती मला असं लक्ष गेलं आणि मी पाहिलं तर भेटली, आणि तेवढी महाग होती. मी परत ठेवून दिली, म्हटलं आज मी चिकन बिना कोथिंबीरचंच खाईल. साईडला वांगं दिसलं, म्हटलं चला एक दिवस वांग्याची भाजी होईल. तर एक वांगं घेतलं, वांगा बटाटा आणि टोमॅटो पण मला खूप स्वस्त दिसले तिथे. म्हटलं चला आता टोमॅटो पण घेऊया. आणि फायनली चिकनचं सेक्शन आलं. म्हटलं कोणतं चिकन, याच्यामध्ये एवढे प्रकार होते, तर हे एक वाटलं मला, चला घ्यावंसं. म्हटलं चला आता हे टाकू आणि हे बनवू. तर जाता जाता मध्ये मस्त बेकरी आयटम दिसले, डोनट्स वगैरे होते, पण माझं फेवरेटवालं संपलं होतं. तर म्हटलं जाऊ दे, माझ्या आवडीचं नाही आहे. तर मग मी सेक्शन सोडून दिला आणि पुढे गेली, कारण ब्रेड देखील नव्हते घरामध्ये. तर इथे साईडला ब्रेडचं सेक्शन होता, म्हटलं आणि एक ब्रेड भेटला, म्हटलं चला आता हे घेऊया आणि घरी जाऊया. शॉपिंग केली मस्त, आता पेमेंटला आली, पेमेंट केली मस्त पटापट पटापट. चिकनचं सामान चिकन घेतलं, कोथिंबीर तर काय भेटली नाही, मग बाकीचं सामान जे मला भेटलं घरातलं होतं ते मी घेतलं. मग झाली पॅकिंग, आता चालली घरी. बाय बाय, मस्त राहा, खात राहा, खुश राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. आणि ही होती माझी युरोपमधली लाईफ. Bye bye, tata.